नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी जिल्हा नियोजन भवनमध्ये आहे आणि जिल्हा नियोजन भवनमध्ये अ, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जनता दरबार सुरू आहे. त्या जनता दरबारामध्ये एक पंच्याहत्तर वर्षाचा वयोवृद्ध आला आपली समस्या घेऊन. चंद्रशेखर बावनकुळेंनी अक्षरशः जो अधिकारी होता, तहसीलदार होता, त्याला फटकार लगावलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय नाव आहे तुमचं?
बुधाजी नत्तूजी बोरकर. बुधा शेतीचा प्रश्न आहे.
काय प्रकरण आहे?
मला जमीन गेली, मला काही पैसेही नाही मिळाले, मी पैसे घेतही नाही म्हणलं. मला मुलाला ड्युटी द्या, नाही तर मग जमीन द्या. दोनच गोष्टी आहेत.
किती वर्षापासून तुम्ही अ, अ, उमरेडमध्ये तहसील कार्यालयात चालले?
आता कमसे कम पंधरा वर्ष झाले, पण कोणी लक्ष घालत नाही, कोणीच लक्ष घालत नाही. जा या पाहून घेतात, कागद घेतात आणि फाडून फेकूनही देतात.
शेती कुठे गेलेली आहे तुमची?
नेरमध्ये गेलेला आहे मकर ढोकळा मोठा नहर आहे. मी त्या तहसीलदारालाही मी म्हणलं का साहेब नसल द्यायची तर मला परवानगी द्या, नाही तर मग जैलात नाही जा, मी शेती नेर फोडल्याशिवाय राहणार नाही.
किती एकर शेती गेली तुमची नहरमध्ये?
दोन दोन एकर.
तुम्हाला तहसीलदार जे आहेत तिथचे उमरेडचे, त्यांच्या इथे तुम्ही गेल्या दहा वर्षापासून चालले, दहा पंधरा वर्षापासून तुमचं कामच नाही होत.
हो, उमरेडचे, हो, ते बदलत गेले, बदलत गेले, एक जाते एक येते, एक जाते एक येते, हं? कोणीच लक्ष घालत नाही.
आता तुम्ही अ, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या जनता दरबारामध्ये आले, काय म्हणाले पा- पालकमंत्री?
त्यांना सांगितलं की तुमचं काम होईल बाबाजी, त्याच्यात घाबरा नको, तुमच्या मुलाला ड्युटी मिळेल नाही तर जमीन मिळेल.
त्यांनी तहसीलदारांना फोनही लावला ना, फटकार लगावली ना.
हो हो, तहसीलदार उद्या ते काय म्हणे, तुम्ही उद्या तहसीलमध्ये या म्हणे पंचायत याच्यात ऑफिसले. तर आपल्या जो कागद आहेत मी कागद घेऊन जाणार, ते ती बोलणार, ते ती म्हणणार आहो का मला एक तर चौक करा, चेक आहे की खोटं बोलतो, तर खोटं जर बोलत असेल तर मला फाशी द्या, आणि खरं जर असेल तर मी काल धरून मारून टाकीन, कारण मी जीव बावरी जीवन आहे. आज मी उपाशी तपाशी दहा कोसावून आलो.
किती परिवारामध्ये किती लोक राहतात तुम्ही?
आता पाच लोक आहो,
कोण कोण?
मी, माझा मुलगा, दुसरा एक मुलगा, माझ्या याची आणि एक मुलगी.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
आता मग काय चाव का करायचं, रोज मजुरी करायची, त्या दोन एकटात काय पोट भरल? हा, पोट भरल का हे सांगा तुम्ही. माझी परिस्थिती पहा, माझी मनस्थिती पहा आणि माझं मन पहा. तुम्हाला समजत असेल तर कोणत्याही गोष्टी करा.
म्हणजे तुम परिवारामध्ये परिवाराचा उदरनिर्वाह हा शेतीवरच होता तुमचा?
हो. आता दोन एकर गेल्यावर माझ्या जो का राहिली? हा, एक हेक्टर अडतीस आर होती जमीन. दोन एकर गेल्यावर किती राहील सांगा ना. तुम्ही बी कास्तकार असाल, माझ्यापेक्षा तुमच्यावर जर अन्याय असता तर तुम्ही काय केले असते? माझ्यावर तर अन्याय झाला, पण तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्ही काय केलं असतं? कोणता प्रश्न टाकत्या? हा, कसा सरकार आहे, कसा गव्हर्नमेंट आहे? हा, न्याय गरीबाचा कोणी करत नाही. तो मेला तो मरू द्या.
नाही, पण आता पालकमंत्री साहेब तर न्याय देऊन राहिले ना तुम्हाला, मग तुम्ही कसं म्हणताय?
आठ म्हणण्याचा प्रश्नच तो आहे, कारण का तुम्ही काम करत नाही तर कशासाठी आहे हे सरकार? आता त्यानं हो म्हणला.
याला यामध्ये सरकार दोषी की तो अधिकारी दोषी तहसीलदार?
अरे बाबा, ते अधिकारीच दोषी आहे, त्यांना म्हणू शकतो का आपण? नाही. ते तो म्हणतील हे भिकाऱ्या तिकडे उठलाय म्हणतील का नाही? त्यासाठी आपण आपल्या लाजेले भेते म्हणून अधिकाऱ्याकडे जाणू जाऊ शकत नाही.
आता पालकमंत्री साहेबांनी तहसीलदाराला फोन लावला आणि फटकार लगावली, त्याला दाट डपट केलं. त्यांनी म्हणाले की तुझं प्रमोशन थांबवतो. पालकमंत्री साहेबांनी म्हणाले माझ्या विरोधात तू कोर्टात जा, असेही पालकमंत्री साहेब म्हणाले.
म्हणलं म्हणले म्हणलं म्हणला त्यानं त्यानं म्हणला त्यानं का तुम्ही उद्या उमरेडल्या तहसीलमध्ये या, जातो ना कागदपत्र घेऊन, अजून सोबत कागदपत्र आहेत, असं तर नाही आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बुधा नत्तू बोरकर.
कुठे राहता?
आपतोर.
जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही, आता पालकमंत्र्यांनी बोलले, जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुढलं पाऊल काय तुमचं?
पूर्वी भाऊ तोच आहे, नेर फोडाचा सोडाचाच नाही. मला जगल काऊन आहोत, फाशी काऊन आहोत? कारण की मी जगू कायले मग माझा कुटुंब कसा जगल, मी कसा जगीन, मला कोण तुकडा देईल? तुमच्याकडे गेलो तर तुम्ही ए भिकाऱ्या सामने होय, भीक मिळेल काय?
किती लोक राहतात म्हणाले तुम्ही?
पाच लोक.
निश्चितच हे वयोवृद्ध आहेत, पंच्याहत्तर वर्षाचे वयोवृद्ध आहेत. आज नागपुरामध्ये चंद्रशेखर बावनकुळे जे पालकमंत्री आहेत त्यांचा जनता दरबार आहे. त्या जनता दरबारामध्ये हे उमरेडचे शेतकरी आलेले आहेत. त्यांची दोन एकर शेती ती नहरमध्ये गेलेली आहे. त्यांच्या परि कुटुंबामध्ये पाच लोक राहतात. त्यांच्या कुटुंबातील एकाला नोकरी द्या, प्रकल्पग्रस्तामधून नोकरी द्या अशी मागणी त्यांची आहे. किंवा त्यांना जो त्यांची जी शेती गेलेली आहे त्यांच्या निधी सुद्धा त्यांना दिलेला नाही, ते निधी सुद्धा द्या असं त्यांची मागणी आहे. परंतु गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून फक्त पायपीट करत आहेत उमरेडच्या तहसील कार्यालयामध्ये, परंतु त्यांची जी समस्या आहे ते सुटलेली नाही.
चंद्रशेखर बावनकुळे जे पालकमंत्री आहेत त्यांनी तहसीलदाराला फोन केला आणि दमदाटी दिली. जर त्यांची ताबडतोब जर तुम्ही त्यांची मागणी किंवा त्यांचं काम केलं नाही तर मी तुमचा जे आहे प्रमोशन ते मी थांबवेल, असे थेट चंद्रशेखर बावनकुळे यांनी तहसीलदाराला भ्रमणध्वनीद्वारे बोललेत. आता बघण्यासारखं हे आहे की तहसीलदार खरंच या वयोवृद्धाचं काम करते की नाही. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.